Nashik शहर व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेच्या पथकाला मार्गदर्शन केले. दिनांक 6 मे 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी व कर्मचारी हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना माहिती मिळाली की दोन इसम त्यांच्याकडे विना नंबर प्लेट असलेली मोटरसायकल असून ती चोरीची आहे व ते स्मशानभूमीच्या बाजूला नांदूर नाका ते मानूर गावकडे जाणाऱ्या रोडवर विक्रीकरिता येणार आहेत. ही बातमी त्यांनी त्वरित सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना देऊन तेथे त्यांनी सापळा रचला. पोलिसांनी दुपारी 2:15 वाजेच्या सुमारास सापळा रचून समाधान कैलास थोरात, वय 27, राहणार चाळीसगाव, सागर रावल कांडेकर, वय 28, राहणार चाळीसगाव यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली जप्त केल्या आहेत. Dainik Bhramar, Nashik.